माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हो, अजून काही 7 जागांचा काहीतरी तिढा आहे, तो अजून सुटलेला नाही आहे अशी चर्चा आहे आणि आज जे CEC आहे त्यानंतर घोषणा होण्याची शक्यता आहे.
की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं 80% काम हे पूर्ण झालेलं आहे, 20% काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि 3 पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही CEC समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात CEC निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या CECत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त 3 पक्षांमध्ये आता जो काही एक अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.